Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
जर का ह्यापुढे मिटकरींनी परत त्याचं थोबाड चालवलं, मिटकरीला कपडे काढून मारणार. तर मिटकरीची लपून बसला होता त्या शासकीय विश्रामगृहात दरवाजा बंद करून. एवढं होते ना त्याचे पण कार्यकर्ते, यायचं ना मग लढायला. एक राष्ट्राचा एक कार्यकर्ता तुम्ही आला आला का आमच्या कार्यकर्त्याच्या अंगावर? तर नाही आला. आणि राजसाहेबांच्या दबदब्याविषयी चर्चाच होऊ शकत नाही, दबदबा कायम आहे. आता हा जो तुम्ही मला प्रश्न हा जो प्रश्न तुम्ही मला विचारला, हे अमोल मिटकरींनी राजसाहेबांवर टीका केल्याच्या नंतर अमोल मिटकरी महाराष्ट्रामध्ये सगळेच पत्रकार विचारतात, अमोल मिटकरीची लायकी काय आहे? कोण अमोल मिटकरी? घासलेट चोर आहे तो. तो तिक त्याच्या गावात घासलेट चोरायचा आणि विकायचा. लायकी आहे त्याची राजसाहेबांवर बोलायची? कसं आहे तुम्हाला सांगतो, अजित पवार एखाद्या चोरलेल्या पक्षाचे अध्यक्ष आहेत. पक्षाच्या अध्यक्षांनी टीका करणं वेगळं आहे. आता मला कितीही राग असेल उबाठा गटाच्या शिवसेनेवर, तरी मी त्यांना डायरेक्ट त्यांच्यावर टीका करणं चुकीचं आहे, योग्य नाही आहे ते. कारण ते एका पक्षाचे अध्यक्ष आहेत. माझ्या नेत्यांनी त्यांना त्यांच्यावर बोलावं, त्यांनी माझ्या नेत्यावर बोलावं. अमोल मिटकरींनी नाही बोलायचं. आणि तुम्ही तुम्हाला टीका करायची आहे, न नक्की टीका करा, पातळी सोडून टीका नाही करायची, मग कानाखाली आवाजच निघेल. आणि याच्यापुढे मी सांगतो, जो कोणी हे दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या लायकी नसलेल्या फळीतले लोक जे आहेत यांनी सन्माननीय राजसाहेबांवर टीका केली तर त्यांच्या कानाखाली आवाजच निघणार. आणि मी माझ्या सहकाऱ्यांना देखील सांगतो की राजसाहेबांवर कोणी टीका केली, मारायचं मारायचं, काय गुन्हे दाखल करायचे गुन्हे दाखल करा आमच्यावर, काही फरक पडत नाही.